चला तर इथे सकाळ झाली आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या सहा साडेसहा वाजले असतील. शुभ सकाळ सगळ्यांना. हा दिवस शनिवारचा होता. सकाळी सकाळी असं वातावरण असतं खूप बाहेरचं, छान वाटतं, प्रसन्न. याच्यानंतर शनिवारी सकाळी माझं एक पार्सल आलेलं होतं. ते मी पार्सल उघडत आहे ते बघा. रुद्रामचं पार्सल खोलतोय. शाळेला चालला होता तो. तसंच त्याला म्हटलं आले पार्सल तर पॅकिंग खोल, मी व्हिडिओ करते. तेव्हा ते पिल्लू मध्ये मध्ये त्याला भुकतंय, त्याला काय खोलतंय काय नाही, लवकर खोल असं त्याचं म्हणायचं चालू आहे. त्याला पण ते बॉक्स उघडायचा काय आहे त्याचे त्याच्यात बघायचं, किती धडपड चालू आहे बघा त्याची. म्हणजे अर्ध तो तिकडून फाडतोय, तो तिकडून काढ मी इकडून काढतो म्हणतोय तो, लवकर उघड दाखव मला काय आहे त्यात. त्याला पण खूप बघायचं होतं त्यात काय आहे काय आहे ते. ह्याच्यात मी ऑनलाईन मिशोवरून हे डबे मागवले होते अर्धा किलोचे. माझ्या आधीच्या बरण्या होत्या प्लॅस्टिकच्या, खूप खराब झाल्या होत्या, फुटल्या होत्या, होल पडून त्यातून सगळं असं मुंग्यान रवे वगैरे बाहेर काढायला लागलं होतं. हे मला डबे तीनशेला एक डझन डबे पडले, हे जे एक डबा पंचवीस रुपयाला पडला आहे. खूप छान क्वालिटी आहे, मला चांगले वाटले. नंतर मी ते डबे सगळे स्वच्छ केले, जरा विमच्या लिक्विडच्या पाण्याने धुवून घेतले होते. त्यांना घासणं काय स्क्रबने सारखं सारखं कशाला घासायचं म्हटलं, नवीन तर आहेत, हे आता घासले की ह्याच्यावर स्क्रॅच वगैरे पडणार सारखं घासत राहील की, म्हणून मी फक्त आपलं विमच्या लिक्विडचं पाणी केलं होतं आणि त्याच्यात सगळे स्वच्छ धुवून घेतले होते विमच्या लिक्विडमध्ये. नंतर मी पूर्ण हे करता करता घर पण स्वच्छ केलं जरा, हे डबे लावताना सगळं ह्यात किराणा बाजार वगैरे भरताना मी जरा घर पण स्वच्छ केलं होतं, पेपर वगैरे चेंज करून. बघू तर इथं सकाळी सकाळी मी सगळे डबे स्वच्छ करून घेतले, धुवून घेतले होते. पोराने कॅमेरा कसा धरला आहे उलटा सुलटा, बघा कसा व्हिडिओ आला आहे. पुन्हा सुकायला ठेवले डबे मी हे सगळे. नंतर मी स्वयंपाकाला घेतलं, स्वयंपाक करून घेऊया म्हटलं सकाळी सकाळी. मग दिवसभर जरा किचनची क्लिनिंग करायची होती मला. इथं पीठ मळून ठेवलं आहे, शेवग्याची शेंग शिजायला घातली, भेंडी धुवून आणून ठेवली होती, भेंडीची भाजी, शेवग्या शेंगेची आमटी आणि चपात्या केल्या होत्या. सकाळी सकाळी स्वयंपाक केला एकदा की मग दिवसभर काही पण काम करायला काय वाटत नाही मग, म्हणून मी सकाळी हा घर स्वच्छ करायला काढायचं म्हणून पटकन स्वयंपाक करून घेतला. बघा हे सगळं भांडे घासायला वगैरे काढलं. मी भेंडी चिरली तोपर्यंत पोरांनी ह्याच्या डोक्याला अशी भेंडी लावून ठेवली होती, त्याला चिकटत होतं तर असं झटकत होतं भेंडीचं सगळं. बघा मी भेंडीची भाजी करून घेतली, शेवग्याच्या शेंगेची आमटी करून घेतली आणि चपात्या वगैरे, दही लावलं होतं रात्रीचं. सगळा स्वयंपाक केला आणि मग घर स्वच्छ करायला काढलं होतं परत अकरा बारा वाजता. हे बघा, माझी इथं भाजी चालू आहे, दाखवते तुम्हाला मी. मी लसूण टाकून थोडंसं तेल टाकून भेंडी परतत होते त्याच्यात तेलात. बाहेर आहे बघा, तोपर्यंत सकाळी साडेआठ नऊ वाजता हे असं वातावरण दिसत होतं. नऊ दहा वाजता बाहेर खूप ऊन पडलं होतं. ऊन भरपूर पडायला लागले आता इकडं गावाकडं. असं ऊन पडलं होतं नऊ दहा वाजता बाहेर. पूर्ण बाहेर येऊसुद्धा वाटत नव्हतं, बघूसुद्धा वाटत नव्हतं, एवढं डोळे कसं तरी व्हायला लागले होते. तर माझी इकडे भाजी तयार झाली होती, परत आमटी तयार झाली होती शेवग्याच्या शेंगेची. मी पटकन सकाळी सकाळी स्वयंपाक करून घेतला. खूपच उन्हाळ्यानं आता एवढा धुरळा, एवढी माती घरात यायला लागली ना, खूप कसं तरी होते. पायाला सगळ्या मातीच माती लागते. मी तर आमटी छान शेवग्या शेंगेची शिजवून घेतली, भेंडीची भाजी केली, दही होतं. रुद्र चालला होता शाळेला, मग त्याला मी जेवायला दिलं स्वयंपाक करून. हे बघा, माझ्याकडे आमटी झाली शेवग्याच्या शेंगेची तयार. हा रुद्रानं कॅमेरा कसा गोल गोल फिरवला, आडवा उभा, कॅमेराच पकडायला येत नाही त्याला. चपात्या केल्या गरम गरम. त्याला रुद्रला परत जेवायला दिलं मी ताट करून. दही, शेवगे शेंग, भेंडीची भाजी, चपाती, नैवेद्य दाखवला देवाला, तसंच त्याला ताट दिलं. मग परत मी ही भांडी घासून काढली एवढी ती होती आणि त्याच्याचबरोबर फळीवरची पण. हे बघा, डबे असे लावून घेतले होते भरून. बरोबर फॅन साफ केला, मिक्सर साफ केला, पुसून काढला सगळं. म्हटलं आता ते डबे भरताना बाकीचं पण जरा साहित्य हात फिरवून घ्यावा, पेपर वगैरे चेंज करून. हे बघा, हे सगळी जाळी घासली होती मी लिक्विड. पुन्हा डब्यातला मसाला संपला होता माझा रोजच्या वापरातला, मी बरणीतून मसाला काढून घेतला. मग बरण्या साफ केल्यानंतर सगळे मसाले वगैरे भरून घेतले होते, मीठ, चटणीची बरणी, मीठ वगैरे भरून घेतले होते. नंतर हे बघा, परत म्हटलं रुद्रला आपण हे डबे दाखवूया कसे आहेत ते. छान क्वालिटी होती. याच्यात सगळं सामान भरून ठेवलं होतं. परत जरा वर किती पसारा पडला ते बघा कोटमाळ्यावरती. पोरांना हा झटकायला बॉक्स वगैरे इथले जरा नीट लावण्यासाठी वर चढवलं होतं. हे सगळं काढायला लावलं होतं भांडी वगैरे वरची. आणि इथे मी भांडी घासून सुकायला टाकले होते. फॅन चालू केला होता, बाहेर नाही नेले आता, ऊन भरपूर पडलं होतं, धुरळ्याने बाहेरच्या अजून घाण होतं, तर रस्त्यावरच्या गाड्यांचा धुरळा खूप येतो, त्यात अजून घाण होतं. मग घरातच फॅन चालू करून फरशी पुसून काढून फॅन खाली सुकायला ठेवले होते फॅन चालू करून.
तर भांडी सुकत होते. किचन कट्ट्याखालचे वगैरे सगळे पेपर बदली करून घेतले होते मी. तर भांडी सुकत होते, फॅन लावून दिला होता. संध्याकाळी मग परत मी भांडी लावले, चहा केला पाच वाजता, सगळी भांडी पुसून काढून लावली होती. आणि त्याच्यानंतर बघा हे सहा साडेसात मला ह्या सगळ्याला सहा वाजून गेले होते, सहा साडेसहा. परत मग मी सगळं घरात दिवा अगरबत्ती लावली आणि ही सगळी भांडी अशी लावून घेतली होती. हे बघा, हे अशी न वापरायची भांडी ते अशी वरती भाजीची जाळी, टिफिनचा डबा, मिक्सरचं भांडं, असे रोज वापरायचे लागणारे ग्लासं, अशा तीन चार कढया आहेत, टोपं वगैरे, ताटांच्या जाळ्या सगळं ठेवून आहे. बघा हे पिल्लू आमचं गार पूर्ण फरशी पुसली होती थंडगार, आपलं त्यात बसलं होतं, गार गार लागत होतं त्याला. हा मसाल्याचा डबा, पोरांच्या शाळेच्या बॉटल, दूध आणायला किटल्या न्याव्या लागतात ना रोज, दोन किटल्या नेतात, ते किटल्या घासून ठेवल्या होत्या. हे चमच्यांचे दोन्ही पण ग्लासेस, ह्याच्यात लहान चमचे भरते आणि ह्याच्यात मोठे चमचे, उलताना भाजीचे चमचे वगैरे ह्याच्यात असतात सगळे. हे असं सगळं घासून क्लीन करून ठेवलं. हे खालचं पण सगळं चटणी, मीठ, शेंगदाणे, साखर, चहा पावडरचा डबा सगळं भरून ठेवलं होतं. इकडचे पण बरण्या वगैरे होते डबे, मी सगळं घासून पुसून पेपर चेंज करून ठेवलं. भाजीचं जाळं पुसून ठेवलं होतं. हा तुम्हाला माझा देवाऱ्यावरचा पसारा दिसत आहे. बघा किती पसारा पडला आहे हा राडा. हा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत आवरताना बघायला भेटेल. हे पण सगळं मी उद्या ठेवणार आहे. हे देव घरातले माझे सामानाचे साहित्याचे बॉक्स आहेत, ह्याच्यात मी सगळं उद्या हे साहित्य भरून ठेवणार आहे. ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दिसेलच सगळं. हे बघा पूर्ण किचन साफ केल्यानंतर घर असं दिसतं. ते डबे छानच वाटत होते, चांगले पडले ते डबे मला. दीडशे रुपयाला सहा पडले, एक डझन मागवलेत मी तीनशे रुपयाचे. हे बघा पिल्लू कसं बसलंय. मी कॅमेरा घेऊन फिरते तर ते मला बघत होतं, ही अशी का करायला लागली म्हणून, काय मोबाईल हातात घेते, गोल गोल का फिरायला लागले, त्याचं माझ्याकडे लक्ष होतं. फॅन पूर्ण पुसला होता. हे बाहेर जायचा दरवाजा, इकडं बाथरूमचा दरवाजा आहे. आणि पूर्ण किचन असं पूर्ण पूर्ण मी मिक्सर पुसून काढला होता स्वच्छ पूर्ण. हे सगळं असं दिसत होतं संध्याकाळी. पिल्लू कसं बसलंय ते छान. मग आता उद्या तुम्हाला माझा देवघराचा व्हिडिओ बघायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. परत मी संध्याकाळी थोडेसे बटाट्याचे भजी करायला घेतले होते. हे बघा, गरम गरम खूप कंटाळा आला होता दिवसभर सगळी स्वच्छता साफसफाई करून, म्हटलं काहीतरी गरम गरम करूयात जरा. मी हा डबा घेतला होता प्लॅस्टिकचा पीठ कालवण्यासाठी, का तर त्याला मला हात खरडायला खूप छान पडत होतं. पिठाचा हात आहे ना, तो असं त्याला हे करायला चांगलं वाटत होतं खरडण्यासाठी, त्याचे काठ होते ना त्याच्यासाठी, त्याच्यासाठी तो तसा डबा.